आयला त्या पुरीच्या नादी लागून उगाच ती सुंदर सोडून दिली. त्या सुंदराला जरा बी दम निघला नाही की त्या दादासोबत निघून गेली. झालं ते झालं, चला सुंदरकडे बघतो चुम्मा चाटी भेटती का.
ए पळपुट भाडे, इकडे कशाला आलास आता माझा संसार माडायला का?
अगं सुंदरा, माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, तुला बघितल्याशिवाय मला करमत नाही.
म्हणून तर गेलास मला इथं उपाशी ठेवून त्या चमेलीला घेऊन आणि आणि करून मला बघायला आलास होय. पण नसता भाडे, एकटून तुझी टिळी लाल करीन. पळ इथून.
अगं तसं नको ग बोलू पिल्लू.
अरे भंजाळलेले, मी एक वर्ष झाले त्या दादी सोबत पळून आले आणि मी काय तुला पिल्लू दिसते होय? मी पिल्लू मोठी झाले, आता मी दादीची बायको आहे, पिल्लू नाही.
मला काय करायचंय, तू पिल्लू हो का मोठी हो का म्हशीसारखी अशी जाडी हो, मला थोडी तुझ्यासोबत संसार करायचा आहे.
मग इथं कशाला आलास भाड्या?
मला तुझ्यासोबत थोडं गुलू गुलू करायचंय, इकी आड बाजूला.
अरे गुलगुलू आल्या, माझं जर इथं नवरा आला तर तुझी चटणी करीन, चल निघ इथून.
आईला ही सुंदरा काय माझा मेळ लागू देना झाली, आता काय करू?
अरे या पळपुट्या भाड्या, निघतोस का नाही इथून का तुझ्या टकोरीतच घागर घाले? आधीच तर इथं माझं डोकं दुखायला लागलंय.
काय डोकं दुखायला लागलंय? अगं सुंदरा, माझ्याकडे औषध लय भारी आहे.
होय, दे की मग मला औषध.
हो थांब, मी आता औषध घेऊन घेऊन आलो.
हो.
हॅलो बाबा, कुठं आहे?
कुठं असणार आहे? इथंच आहे बारापाशी.
मग एक दारूची बॉटल आणि एक स्प्राईट आण मला, तुला आल्यावर पैसे देतो.
बरं बरं, आलो एक 10 मिनिटात आलो मी तुझ्यापाशी.
बर ये.
जरे मित्रा bottle.
Thank you thank you.
पैसे?
संध्याकाळी देतो.
हा, बरं बरं, लवकर दे संध्याकाळी.
हो हो. आता बघतो सुंदरा माझ्यासोबत कशी गुलू गुलू करत नाही. हो, आता बघतो हिला. ए सुंदरा, आणलं बघ औषध.
हा, आणलंस होय? टाक टाक ह्याच्यात.
धर धर. हं.
विनायक, ह्याचं जरा दारुणीच वास यायलाय रे.
ए सुंदरे, मी एवढ्या मेहनत करून आणले आणि म्हणायला लागलीस का दारू लागले, इकडे नसेल प्यायचं तर.
अरे तसं नाही रे विनायक, उगा उगा म्हणायला ते. अरे विनायक, मला लय फिरायला रे डोक्यात, तुम्हाला औषध म्हणून हे काय पाजलं?
अगं लय फिरायला लागले तर चल की मग आपण गुलू गुलू करू, म्हणजे तुझं फिरणं बंद होईल.
अरे मेल्या मुर्द्या भाड्या, तुला माझं काय कमी होत रे? हा, त्या चिमणीला घेऊन गेलास आणि तिच्यासोबत काय करून आलास? आ भाड्या, पुन्हा वरून आलास का? हा, तुला गुलू गुलू पाहिजे का? आणि एक घे गुलू गुलू, दुसरा बी घे गुलू गुलू. चल आता गुलू गुलू कर, चल चल आता गुलू गुलू कर भाड्या.
अरे पिल्लू, अरे वाचवा.
ए सुंदरा, घरातला काय काम धंदा केलाच का नाही? अशा पाया पसरून बसलीचा.
आ मग मी काय करू? पाय पसरून बसू नको तर मग काय करू? तुम्हाला मसनात न्यायची तयारी करू.
आता बाया सुंदरे, तू काय दारू पिलीस का काय?
अगे सटवे, मला म्हणतीस का मी दारू पेले? थांब, तुला दाखवते कशी दारू पेले ते.
मला ही मारायला लागली काय?
थांब, थांब.
माय मेलं काय आता, काय मी राहत नाही काय माय.
ए आहे, काय झालं? असं का पळायला लागली? भूतबीत लागला काय तुझ्या माग?
भूतबीत नाही का लागलं, ती सुंदरा दारू पिऊन मला मारायला लागली या.
काय वहिनी दारू पिऊन तुला मारायला लागलेत?
हो.
चल बरं त्यांच्याकडे. वहिनी, तुम्ही माझ्या आईला मारायला लागलात? मारून तर दाखवा, बघते तुम्हाला. याहू! माझ्या आईच्या पाठीत मारताव का? आता मारून दाखवा बरं एका बापाच्या असताल तर.
असं आहे का? या बघ घे.
अगं गाय, ही दारू नाही पिल्या, त्यांच्या अंगात भूत शिरलंय, पळ.
तनू, आता कसं ग?
कसं म्हणजे आता त्यांचं आपण भूत काढायचं.
कसं काढायचं? आपल्याला तर भूतच काढा येत नाही.
अगं आय, तुला गिन्यान नाही म्हणून त्या वहिनीचा कुत्रीवाणी मार खाल्लास. अगं आपण नाही भूत काढायचं, त्या माणसाच्या मावला भूत काढा येतंय, त्या माणसाच्या मावला आपण घेऊन येऊ. चल.
हा चलून शिकार यायली वाटतं. नवीन नवीन जाणतीन, नवी नवी जाणतीन.
ओ गुडीमाव, ओ गुडीमाव, ओ गुडीमाव.
अगं भौरंगी, मला काय गुडी माऊ म्हणतीस का? गुड्डी माऊ जाणतीन म्हण.
बरं बरं, गुडीमाव जाणतीन.
बोल बालिके बोल, तुझी काय समस्या आहे लवकर बोल. आताची आता तुमच्या दोघीला दनादन हाणते, आपलं तुमच्या दोघीची समस्या दूर करते. बोल लवकर, आता दम निघत नाही मला. सांग काय आहे ती तुझं.
माझ्या वहिनीच्या अंगात भूत शिरलंय आणि माझ्या आईला कुत्रीवाणी मारलंय.
आता ह्यांना कसं सांगू, जाणतीनच मी आज झाले आणि भूताचं वांद माझ्यावर आलं. हा हा, काय समस्या नाही, कसलं बी भूत असू द्या, मी त्याला एका सेकंदात काढते. जा तुमच्या वहिनीला घेऊन या.
हो हो जाणतीन बाई. अगं आई, पाया तरी पडकी. जाणतीन, ह्या बघा आणली, हिने माझ्या आईला कुत्र्यावानी हाणलंय. जाणतीन.
हो, हा, हा, हाय, हाय, हाय. बोल, कोण आहेस तू आणि कशाला आलीस?
मी धनेगावची सुंदरा आहे, सुंदरा. मी दादासोबत पळून आले.
होय, खरं आहे का?
अरे अरे अरे, अवघड दिसायला की भूत ही जरा लय डेंजर दिसायला या. ह्याला काढणं म्हणजे लय अवघड आहे.
जाणती लय काय बी करा, पण आमच्या वहिनीच्या अंगातलं भूत काढा, नाही तर माझ्या आई भूतून मला लागल.
भूता, दाद्याच्या आधी तुझ्या हातात कोणतं झाड होतं?
ती खोबऱ्या विनायक, त्याला काय माहित माझ्यात काय कमी होते ते. त्या सटी बी चमेलीला घेऊन गेला आणि तिकडे काळं तोंड करून आला.
तुला आता नवीन झाड धरण्यासाठी जुनं झाड सोडावं लागल, नाही तर ही बी जाईन ती बी जाईन.
अगं भोवरा घे ती तसले मोकळे केस सोड. इथं काय ग माझ्या पुढे नाटक करा.